तुमचं वय किती होतं ॲक्च्युली खरं तर ज्यावेळेस आमदार होते तुमच्या आजोबा?
नमस्कार, मी डॉक्टर अनिकेत देशमुख. मी जन्माला आलो त्यावेळेस आबासाहेबांचं वय जवळपास चौसष्ट.
पहिली निवडणूक आहे की ज्यामध्ये आबासाहेब नाही आहेत.
वैद्यकीय सेवा ही एवढी लोकांना कनेक्ट होण्यासारखी आहे.
शेतकरी कामगार पक्षामध्ये घडला आहात, त्याचबरोबर आबासाहेबांचे संस्कार तुमच्यावरती आहेत. त्या काळातला प्रचार आणि आताचा प्रचार काय फरक तुम्हाला वाटतो?
त्यावेळेस आबांनी मंत्र्यांना प्रश्न विचारला, तुम्ही जर सातव्या मजल्यावर आहे म आता मुंबईमध्ये पाणी कसं वर येते तुम्हाला? त्यासाठी रोजगार हमीच्या माध्यमातून पण अनुदान मिळायचं. हे ताकदीनं शंभर कोटीच्या वर अनुदान आबासाहेबांनी त्या काळामध्ये आणलं होतं. आणि
मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या काळामध्ये जवळपास पंचावन्न ते साठ वर्ष ज्यांनी विधानसभेवरती राज्य केलं ते गणपतराव देशमुख यांचे नातू अनिकेत देशमुख आता खरं तर आपल्याबरोबर आहेत. काय सांगताल तुम्ही, तर त्यावेळेस तुमचं वय किती होतं ॲक्च्युली खरं तर ज्यावेळेस आमदार होते तुमच्या आजोबा, तुम्ही कसा तो प्रचार बघितला त्या काळातला?
नमस्कार, मी डॉक्टर अनिकेत देशमुख. तुम्ही प्रश्न चांगला विचारलाय. माझ्या वडिलांचंच वय साधारण वडीलच जन्माला आले नव्हते तेव्हापासून आजोबा निवडणूक लढतात. आणि आबासाहेबांचं मी जन्माला आलो त्यावेळेस आबासाहेबांचं वय जवळपास चौसष्ट वय होतं. म्हणजे त्यांनी जवळपास जर विचार केला तर बऱ्याच निवडणुका लढल्या होत्या. मी जन्माला आल्यानंतर पाच चार पाच निवडणुका झाल्या. म्हणजे बराच कालखंड जवळपास सात निवडणुका त्यांनी आम्ही जन्माच्या आधीच लढल्या होत्या.
आता ही पहिली निवडणूक आहे की ज्यामध्ये आबासाहेब नाही आहेत, तर तुम्ही कशा पद्धतीने हा प्रचाराचे केलं, नियोजन केलं किंवा काय तुम्हाला अनुभव मिळाला पहिला?
दोन हजार एकोणीसचा सगळ्यांनाच ज्ञात आहे. त्यावेळेस आबासाहेबांनी एक उमेदवार दिला होता पक्षाचा आणि ते लोकांना मान्य नव्हता म्हणून लोकांनी माझ्या नावाचे पुढं केल्यानंतर आम्ही ते लढले होते. त्यावेळेस आबासाहेब माझ्याबरोबर होते, तालुक्याबरोबर होते, पक्षाबरोबर होते. ताकदीनं काम त्यावेळेस आबासाहेबांचं वलय असल्यामुळं एक अभय होतं सगळ्यांना. पण त्यावेळेस आपल्याला विरोध म्हणून सगळे एकत्र आले होते. पण यावेळेस आम्ही ती चूक न करता सगळ्यांना पहिल्यांदा एकत्रित केलं. जेवढी लोक आहेत तेवढी ताकदीनं विरोधक आहेत त्यापैकी बरीच लोकं संघटित केली. मग त्या पक्ष पक्ष असतील त्याच्यावर आम्ही काम केलं, जे अपक्ष उमेदवार असतील त्याच्याबरोबर ताकदीनं आम्ही काम केलं. या पद्धतीनं सगळी लोकं एकत्र करण्यासाठी या निवडणुकीत पहिल्यांदा आम्ही काम केलं.
काय
एकंदरीत युवा डॉक्टर तुम्ही आहात. दोन हजार एकोणीसला डॉक्टर की पेशा होता तुमचा, दोन हजार एकोणीसला निवडणूक लढवत आहे आणि एकीकडे डॉक्टरी पेशा आणि निवडणुकी राजकारण कसं समीकरण?
एकतर ज्यावेळेस माझा व्यवसायाचा प्रश्न आला त्यावेळेस मला पूर्वी मला कम्प्युटरच्या या गोष्टीचा आवड होता. सुरुवातीला मी I I T वगैरे या क्षेत्रामध्ये जाण्यासाठीचा आम्ही प्रयत्न करत होतो. पण नंतर लक्षात आलं की वैद्यकीय सेवा ही एवढी लोकांना कनेक्ट होण्यासारखी आहे आणि आपल्याला अशा पद्धतीचं आबासाहेबांचं वलय मिळालेलं आहे, आशीर्वाद मिळालेला आहे आणि या घरात जन्माला आल्यामुळं लोकांशी कनेक्ट राहण्यासाठी आम्ही मग वैद्यकीय हा व्यवसाय कडे आम्ही वळलो किंवा ते शिक्षण आम्हाला घेता आलं आणि चांगल्या पद्धतीनं आम्हाला गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये आम्हाला संधी मिळाल्या आणि त्यामुळं आबासाहेबांना त्यावेळेस अभिमान वाटायचा आम्हाला या सगळ्या गोष्टींचा. पण त्या क्षेत्राचा आणि ह्या क्षेत्राचा जवळपास साम्यच आहे. तुम्ही रोज गणित हजारो लोकांना त्याही क्षेत्रात भेटता आणि ह्याही क्षेत्रात भेटता. ताकदीनं लोकांबरोबर कनेक्ट होण्यासाठी वैद्यकीय व्यवसाय, त्यावेळी क्वचित जे व्यवसाय त्याच्यामध्ये वैद्यकीय आहे, वकिली व्यवसाय, ज्याच्यामध्ये तुम्ही रोजचे माणसांबरोबर राहता आणि माणसांच्या दैनंदिन दुःख कळतं. म्हणजे आरोग्य याच्यामधलं तर कळतंच, पण त्याचे अडचणी काय आहेत दैनंदिन आणि त्याच्यानुसार आपल्याला ट्रीटमेंट काय द्यायची आहे, त्याची असलेली सोशल स्टेटस काय आहे त्याच्यानुसार काम करतो. तसं राजकारणात असं की त्याचं सोशल स्टेटस काय आहे ते बघून त्याच्यावर काम किंवा त्याच्या अडचणी काय आहे ते समजायसाठी चांगल्या पद्धतीने आम्हाला याचा फायदा झाला.
तुम्ही शेतकरी कामगार पक्षामध्ये घडला आहात, त्याचबरोबर आबासाहेबांचे संस्कार तुमच्यावरती आहेत. त्या काळातला प्रचार आणि आताचा प्रचार काय फरक तुम्हाला वाटतो दोन्हीमध्ये?
तसं मला कळतंय ते मी लास्टच्या दोन निवडणुका, एकोणीसशे निवडणूक आणि चोवीसशे निवडणूक, ह्याच मी निवडणुकीमध्ये सक्रिय ताकदीने होतो. पूर्वी आम्ही गावभेटी दौरे आबांबरोबर करायचो. माझी आई महिला आघाडीच्या पद्धतीने काम करत होती, माझे वडील तीस वर्षे काम करत होते. फक्त काम कळायचे की लोकांना भेटतायत, कशा पद्धतीने त्यांचे डायलॉग्स असतात, समजून कसे घेत आहेत, त्यांच्या समस्या कशा समजून घेत आहेत, प्रचार कशा पद्धतीने करतात, हे आम्ही बघितलेलं. म्हणजे सकाळी गेल्यापासून संध्याकाळपर्यंत ते घराच्या बाहेर असायचे सगळे. म्हणजे आबा पण तसेच असायचे, वडील पण, दादाही तसेच असायचे. आणि आईनेही प्रचाराच्या वेळेस दिवस दिवस असेच आम्ही बघितलेलं की घरात कोणी नाही आणि आम्ही एकटे आहे, अशा पद्धतीचं आमचं लहानपण बऱ्यापैकी गेलं. पण त्यावेळेस आम्हाला त्याची खंत वाटायची की आपल्या घरातलं कोण कसं काय एवढं घरी थांबत नाही आणि आपल्याबरोबर नाही आहे. पण आज आम्ही ज्या ह्याच्यामध्ये गेलो त्यानंतर कळते की खरंच आपल्याला लोक लोकांचं एवढं प्रेम असतं की तिथं तुम्ही असता, त्यांच्या समस्या जाणून घेता, त्याच्यामुळे तुम्ही घरात कमी राहता. तर ह्या गोष्टींची जाण आत्ता ज्यावेळेस पडलेलं असतं दहा वर्षापासून आम्हाला त्या गोष्टींची जाण व्हायला लागली आणि काय त्यांनी त्याग केला आहे ते आज आम्हाला कळतंय आणि ती आता आम्ही जबाबदारी म्हणून, कर्तव्य म्हणून आम्ही त्या गोष्टी करतोय सगळ्या.
आबासाहेबांनी शेवटपर्यंत अगदी पाणी प्रश्नावरती इकडची निवडणूक लढवली होती. मात्र आता ह्या निवडणुकीमध्ये काय असे वेगळे मुद्दे होते प्रचाराचे, का अजूनही पाणी प्रश्न तसाच आहे?
पाणी प्रश्नासाठी आबासाहेबांचं नाव तर पूर्ण महाराष्ट्रात घेतलं जातं. माजी माजी मंत्री असतील, केंद्रातले मंत्री असतील, राज्यातले मंत्री असतील, ते आबासाहेबांचं नाव काढतातच. मला सांगायला आवर्जून एवढं वाटेल की पहिला पाणी परिषदा भरायचा, पण एक संघटनात्मक चळवळ जी उभा केली ती नागनाथ अण्णा नायकोडे यांनी पाणी आटपाडीमधल्या पाणी परिषदेच्या माध्यमातून घेतली आणि आबांनी त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून सांगोलाच नाही तर इतर तेरा दुष्काळी तालुक्यांसाठी ताकदीनं काम केलं. मग त्याबरोबर तासगावचे आर आर पाटील असतील, त्यांनी त्याच्यामध्ये सहभाग दाखवला. अशा बऱ्याच टप्प्यातल्या बाबर आहेत आपल्या तिकडचे आटपाडी, विटा आटपाडीच्या त्या भागामध्ये, तिथं त्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलं. अशी बरीच सहकारी त्या पाणी परिषदेच्या माध्यमातून चळवळ पण उभी झाली, नेतेही घडले आणि पाणी प्रश्नावर तिथल्या टेंभू म्हैसासारखी योजना, कृष्णा खोऱ्याची योजना जी एवढ्या टप्प्याने मोटरचा पॉवर लावून म्हणजे कोणी विचारही केला नव्हता, त्या पद्धतीनं त्याला चळवळीचा यश आलं आणि ती कृष्णा खोऱ्याचं पाणी आपल्या दुष्काळी टप्प्यामध्ये आलं आणि इथल्या लोकांचं क्षेत्र भिजलं. ही आनंदाची बाब आहे. आबासाहेबांनी त्याच्यासाठी त्याग केला, आबासाहेबांबरोबर इतर सहकाऱ्यांनी पण त्याग केला आणि शेतकरी कामगार पक्षाचं त्याच्यामध्ये ताकदीनं वाटा आहे, सिंहाचा वाटा आहे, हे हे मी आवर्जून सांगतो. त्या पाणी परिषदेला आपण ताकदीनं लढायचो. आबासाहेब विधिमंडळात आवाज उठवायचे, नागनाथअण्णा नायकोडी हे रस्त्यावर उतरायचे. अशा पद्धतीने त्यांनी ताकदीनं ती घडली पाहिजे. त्यावेळेस शंका भरपूर उपस्थित केल्या की महागडी योजना आहे, हे असं कसं होणार आहे, एवढा लांब पाणी कसं येणार आहे. पण त्यावेळेस आबांनी मंत्र्यांना प्रश्न विचारला, तुम्ही जर सातव्या मजल्यावर आहे म आता मुंबईमध्ये पाणी कसं वर येते तुम्हाला, तुमच्या टाकीमध्ये पाणी कसं जाते, मोटरने जाते. तर त्या विज्ञानाचा उपयोग करून आपण ताकदीनं आणू शकतो. खर्चिक जरी असलं तरी जेवढं टँकरने तुम्हाला पाणी द्यावं लागणार आहे या क्षेत्राला, पिण्याच्या पाणी किंवा शेतीच्या पाण्यासाठी, तेवढं त्याच्यापेक्षा कमी खर्चात या योजना होणार आहे. ही एक चांगली दूरदृष्टी ठेवून तिथं आवाज उठवला आणि ते आपल्या इथं आलेलं आहे. बरं, तेवढंच नाही केलं, आबासाहेबांनी नियोजन पण केलं. म्हणजे एखाद्या वेळेस पाऊस कमी पडला तर उन्हाळ्यामध्ये किती पाऊस कमी होणार आहे याचा अंदाज घेऊन त्या योजनेला माझ्या तालुक्यामध्ये, माझ्या मतदारसंघामध्ये पाणी किती येणार आहे याच्या संदर्भात काम केलं. मागच्या पाच वर्षामध्ये एवढा ढसाळ कारभार, त्यांचं नियोजन नाही, खासदारांचे असतील किंवा आमदारांचे, मागचे खासदार असतील किंवा आत्ता जे इथले उमेदवार असतील, त्यांनी ह्यासाठी नियोजन नाही केलं. त्यांनी फक्त राजकारण बघितलं, जिथलं मतदान नाही तिथलं कॅनलचा फाटा पण नाही उघडला. समोर आमच्या शेतकऱ्यांचं पीक जळताना शेतकऱ्यांनी बघितलं, त्यांच्या डोळ्यात पाणी आलं, पण यांनी कधीही त्याला त्यांचं हृदयाला पाझर नाही फुटला आणि त्यांनी तेही काम नाही केलं. नियोजन करण्याची गरज आहे. भविष्यकाळामध्ये आपले खासदार, माढ्याचे खासदार धैर्यशील भैया पण आहेत. उद्या आपले उमेदवार बाबासाहेब देशमुख जर विधिमंडळात जातील तर जलचे काही नियोजन आहे ते ताकदीनं केलं जाईल. प्रशासनावर अंकुश ठेवून, मतदार असो किंवा नसो, ताकदीनं सगळ्यांचं शेत जमीन भिजलं याची खात्री निश्चितपणे शेतकऱ्यांना भविष्यकाळामध्ये होईल आणि शेतकरी चांगल्या पद्धतीने ह्या ह्या मुद्द्यावर तर आमच्या पाठीशी आहे.
तुम्ही सांगता की विरोधकांनी काम केलं नाही, मात्र विद्यमान आमदार सांगतात की पाच हजार कोटीचा निधी या मतदारसंघात आणला आहे, सगळ्या पाण्याच्या योजना पूर्ण केलेल्या आहेत, सगळ्यात जास्त निधी शेतकऱ्यांना देखील आपण दिलेला आहे, ज्यांचं नुकसान झालं नुकसान भरपाई ही अगदी जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त दिला असं त्यांचं
त्यांनी कागदावर बऱ्याच गोष्टी मांडल्या, पण शेतकऱ्यांना तुम्ही जाऊन कधी विचारा की त्यांचे पंचनामे झाले का नाही, अतिवृष्टी झाल्यानंतर त्याचे पंचनामे झाले का नाही, किंवा आमचं डाळिंब जळल्यानंतर मागच्या कालखंडामध्ये एवढं डाळिंब जळलं पण पण त्यांना अनुदान नाही मिळालं. आबासाहेब ज्यावेळेस होते त्यावेळेस डाळिंब एक्सपोर्ट होत होता, आता थोडं कमी आलंय, पण मर रोग असेल, तेल्या असेल त्याच्यामुळं कमी आलंय, पण ताकदीनं डाळिंब एक्सपोर्ट करायचं काम होत होतं. एवढं होत होतं की त्यावेळेस फळबागा जळल्या तरी पण अनुदान मिळायचं, परत नंतर ते लागवडीसाठी रोजगार हमीच्या माध्यमातून पण अनुदान मिळायचं. हे ताकदीनं शंभर कोटीच्या वर अनुदान आबासाहेबांनी त्या काळामध्ये आणलं होतं आणि शेतकरी शेतकऱ्यांच्या पाठीमागे अशा पद्धतीने ताकदीनं राहण्याची गरज होती लोकप्रतिनिधींची, पण ते केलं नाही. वर त्यांचं केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे, ताकदीनं त्यांनी मुद्दा मांडायचा होता की शेतकऱ्यांच्या पाठीमागे. उलट हमी भाव तर विषयच नाही, पण तुम्ही कर लावले, जाचक कर लावले, जी एस टी असेल त्याच्या माध्यमातून बी बियाणे, खतं, अवजारे ह्याच्यावर जी एस टी लावला. पाठीराख्याची भूमिका घेणारी महाविकास आघाडी आहे, शेतकरी कामगार पक्ष आहे, पण ह्यांनी कंबरडं मोडलं आमच्या शेतकऱ्यांचं आणि या सगळ्याचा चांगल्या पद्धतीनं हिशोब शेतकरी वर्ग करणार आहे यावेळेस.
निवडणूक जाहीर झाली की प्रचार सुरू होतो. प्रचारात जर आपण बघितलं तर अगदी खालच्या स्तरावरती प्रचार सुरू केला जातो. दोन्हीकडे विरोधक देखील अप अपशब्द बोलतात, एकमेकांना शिवीगाळ केली जाते. मात्र आबासाहेबांची कोणती शिकवण तुम्हाला अशी की ती तुम्हाला प्रचारादरम्यान तुम्हाला कामाला आली?
आम्ही कधीही पातळी सोडून कधीच कुठल्या टीका करणार नाही. आबासाहेबांनी आम्हाला एकच सांगितलं होतं की साठ वर्षात आपण काम करत गेलो आणि तेच काम सांगा तुम्ही आणि भविष्यकाळात त्याच कामावर चांगल्या पद्धतीने त्याच मार्गाने जाण्यासाठी आश्वस्त करा, तर निश्चित तुम्ही तुमच्या पाठीमागं सगळे लोक राहतील, शेतकरी वर्ग राहतील, तरुण वर्ग राहतील, माता भगिनी राहतील. तेच तेच मार्ग पकडा. टीका करण्यात तुम्ही त्यांचा वेळ वाया घालवू नका आणि निवडणुकीला आल्यानंतर अशा पद्धतीची वाणी आम्ही अपेक्षा करतो, पण त्यांनी त्यां बहुतेक त्यांना त्यांच्या त्यांच्या इतिहासाचं विसर पडलाय. त्यांनी मागच्या पाच वर्षात काय केलं किंवा ज्या ज्यावेळी सत्ता आली होती त्या उमेदवारांनी काय केलं होतं हे जनता माहिती आहे. त्या ते आम्ही सांगायची गरज नाही, जनतेने स्वतःच जनता साक्षीदार आहे त्या सगळ्या गोष्टींची. बऱ्याच गोष्टी बोलल्या जातात उमेदवारांकडून की आम्ही तुम्ही साठ वर्षात काय केलं. आम्ही साठ वर्षात इथं तरुणांना काम दिलं, रोजगार हमीच्या माध्यमातून तरुणांना काम दिलं किंवा रोजगार उपलब्ध करण्यासाठी सुतगिरणीसारखी संस्था उभी केली, मार्केट कमिटी आहे, खरेदी विक्री संघ आहे, औद्योगिक वसाहत आहे, शिक्षण संस्था आहे, याच्या माध्यमातून ताकदीनं काम केलं. स्वाभाविक आहे लोकसंख्या वाढते आणि त्यामुळं रोजगाराची हे कमतरता होते. आताही ग्रॅज्युएट भरपूर आहेत पण नोकऱ्या नाहीत. भविष्यकाळामध्ये यांच्यामध्ये उद्योजक निर्माण करण्यासाठी आम्ही ताकद देऊ. मग तो उद्योजक झाल्यानंतर तो नोकऱ्या तयार करेल, एक दहा वीस नोकऱ्या छोटे छोटे उद्योजक तयार करून घेऊ. प्रोत्साहनाची गरज आहे. पण मागच्या पाच वर्षामध्ये लोकप्रतिनिधींनी इथल्या तरुणांना वेगळ्या दिशेने गुन्हेगारी वृत्तीकडे वळवलेलं आहे. हे तुम्ही तुम्ही न्यूजला दाखवता कशा पद्धतीनं यांनी गुन्हेगारी वृत्तीकडे वळवलं आणि त्या लोकांना अभय देते ते लोक, म्हणजे ज्यांना खरंच अभयाची गरज आहे त्यांना न देता गुन्हेगारी वृत्तीकडे वळत चाललेल्या लोकांना अभय देतात.
गुंड लोक. हा,
तर हे सगळं लोक बघतात. तरुणांनाही आशा आहे आपल्या उमेदवाराकडून, शेतकरी कामगार पक्षाकडून, त्यामुळे ताकदीनं आमच्या पाठीशी राहतील तरुण.
संजय राऊतांनी काल आरोप केला की तुमची बी टीम आहे म्हणून.
बी टीम प्रश्न येत नाही. महाविकास आघाडीचे शरदचंद्र पवार साहेबांच्या गटातली पवार साहेबांनी आपल्या पाठीमागे राहण्याचं सरळ सरळ स्पष्ट कारण खासदार साहेब आपल्या बरोबर आहेत. इथले त्यांचे हक्काचे बाबुराव गायकवाड आहेत, हक्काचा माणूस समजला जातो. सांगोला तालुक्यामध्ये हक्काचा माणूस हे बाबुराव गायकवाड म्हणून ओळखले जातात, तर ती आमच्या स्टेजवर आहेत. काल रुपनर रामहरी रुपनर आले होते, ते प्रदेशाध्यक्ष उप उपप्रदेशाध्यक्ष आहेत, ते आपल्या पाठीशी आहेत. तर आता मा पंधरा दिवसापर्यंत ते त्यांच्यासोबत होते. अचानक ठाकरे साहेबांना भोळं घालून त्यांनी त्यांचं तिकीट घेतलं आणि त्यांनाही इथला ग्रामीण भागातल्या राजकारणाचा थोडासा अभ्यास कमी असावा म्हणून त्यांनी त्या बुरळीमध्ये त्यांना काहीतरी दिशाभूल करून ते तिकीट घेतलं. मग वापर कोणी कोणाचा केला आहे आणि कोण कोणाची बी टीम आहे हे सांगण्यासारखं म्हणजे याला काही ज्योतिष पण लागत नाही ना, ह्याच्या सगळ्या गोष्टींचं आकलन करायला, अनालिसिस करायला तुम्ही लोकांनाही सगळं माहिती आहे. आम्ही इथं ताकदीनं साठ वर्ष कामच करतोय ना, मग आम्ही बी टीम कसं काय असू शकतोय? आम्ही ज्या ज्या टप्प्यांवेळेस काम केले त्यावेळेस साठ वर्षाच्या राजकारणामध्ये आम्ही निष्ठेने या लाल बावट्याच्या पाठीमागे, तर आमचं बी टीम असायचं कारण नाही, आम्ही आमच्या स्वाभिमानाची निष्ठेचीच लढाई करतोय.
महाविकास आघाडीचे दुसरे तुमचे उमेदवार दीपक साळुंके यांनी देखील तुमच्यावर आरोप केला आहे की दोन भावांचं जेवढं वय आहे तेवढा मला राजकारणाचा अनुभव आहे, या दोघांनी मिळून खरं तर दवाखाना काढून लोकांची सेवा करायची राजकारणात येण्यापेक्षा.
आता ती मोठी नेते आहेत, पण त्यांच्याविरुद्ध मला टीका करण्यासारखं नाही. पण अनुभव आमचा जरी कमी असला तर आमच्या मागे निष्ठेने लाल बावट्याच्या पाठीमागं लढणारी जगणारी लोक आहेत. चार चार पाच पाच पिढ्या आमच्या पाठीमागं आहेत. आमची लढाई स्वाभिमानाची निष्ठेची आहे. त्यांनी काय आरोप करायचा, त्यांनी कोणत्या साच्यामध्ये आम्हाला बघायचा, हा त्यांच्या चष्माचा भाग आहे. त्यांनी चष्मा बदलून बघावा. पण आम्ही त्यांना विनंती त्यावेळेस पण करत होतो की महाविकास आघाडीचा हक्क आम्हाला पवारसाहेबांनी पण त्यावेळेस सांगितलं होतं की महाविकास आघाडीची सीट ही शेतकरी कामगार पक्षाचीच आहे. महाविकास आघाडीतले काँग्रेसचे नेतेही म्हणतात की इथली हक्काची सीट आहे. तर आम्हाला आमच्या पाठीमागं महाविकास आघाडी ताकदीनं असल्यामुळे त्यांनी काय बोलावं, त्यांनी काय टीका करावी ह्याच्याबद्दल बोलण्यापेक्षा आम्ही विकासाचं काय आहे ते भविष्यकाळामध्ये आम्ही काय देऊ शकतो सगळ्यांना ते आम्ही सांगणार.
तुमची तिरंगी लढत आहे, त्यामध्ये शहाजी बापूंनी विकासाचा मुद्दा पुढे केला आहे. दीपक आबा म्हणतात की मी एम I D C आणणार, तरुणांच्या हाताला काम देणार, ह्याच्यावरती त्यांनी मतं मागतात. तुम्ही कुठल्या मुद्द्यावरती आता मतं मागताय?
नाही, आम्ही बऱ्याच मुद्द्यांवर आम्ही जे साठ वर्षात काम केले प्रत्येक टप्प्यावर काम केलं. जर तुम्ही एम I D सीचा विचार केला तर एम I D C पाच आणायसाठी जे चांगली गोष्ट आहे, पण तुम्ही मागच्या कालखंडामध्ये काय केलं हे लोकांना माहिती आहे. तुम्हाला शेतकरी कामगार पक्षाच्या साथीनं तुम्ही तिथं एका संस्थेवर चेअरमन झाला, ती संस्थेचं काय परिस्थिती आहे ती जनतेला माहिती आहे. तुम्ही सुतगिरणीसारखी संस्था उभी करण्यासाठीचा प्रयत्न केला, त्याच्या शेअरचा अजून हिशोब दिलेला नाही. तर तसं काही टीका म्हणून नाही, पण इतिहास लोकांना माहिती आहे आणि ती ती जी काही ज्या कालखंडात झालेली ती माणसं अजून हयात आहेत, त्यामुळे ती लोकं विसरणार नाहीत. चांगली गोष्ट आहे, तुम्ही एम I D सीचं स्वप्न बघताय तर तुम्ही मागच्या पाच वर्षाच्या कालखंडात करू शकत होता, सत्ताधाऱ्यांच्या जिजत होता, तुम्ही एखादी सहकारी संस्था ताकदीने उभा करू शकतो, ते केलेलं नाही आहे तुम्ही. तर त्यावेळेस नाही केलं तर मग आमदार झाल्यावर कसं काय करणार? बरं, त्यावेळेस तुम्ही माझे आमदार विधान परिषदेवर होता, त्यावेळेस पण तुम्ही करू शकत होता, त्यावेळेस पण नाही केलं. पण असं जर फक्त निवडणुका समोर ठेवून करायचा विषय असेल तर लोक दूधखोळी नाही आहेत. आणि मी तरुणांना आश्वासित करतो की त्यांच्यामध्ये आत्ताच बोललो की त्यांच्यामध्ये उद्योजक निर्माण करण्यासाठी जे ताकद देऊ, त्याचबरोबर सा सुतगिरणीसारखी एखादी संस्था अजून आम्हाला कशी उप तयार करता येईल ते करू. आमचे दूध संघ जिल्ह्याच्या दूध संघामध्ये खारीचा वाटा घेऊन ते ताकदीनं चालू करू किंवा तालुका दूध संघ तिथं अजून रोजगार उपलब्ध होईल. या पद्धतीनं चांगल्या पद्धतीने आणि चांगल्या दिशेनं युवकांना घालवण्यासाठी रोजगार उपलब्ध करू, पण चांगल्या दिशेचा उपलब्ध करू.
आणि हे निश्चित विचार करेल की आपले गुन्हेगारी वृत्ती तरुणांना जे मागच्या पाच वर्षात पडले ते आपला उंबरठा ओलांडून आपल्या घरापर्यंत येऊ नये याची तजवीज सगळ्यांनी घेतलेली आहे. आणि आता शेतकरी कामगार पक्षाच्या पाठीमागे सगळा तरुण वर्ग आहे.
सांगोला तालुक्यातल्या एका मोठ्या नेत्याची गाडी पकडली होती, त्याच्यावरती मध्ये वादंग उठलं होतं. काय सांगताल, लक्ष्मी दर्शन या निवडणुकीत होईल?
लक्ष्मी दर्शन निश्चित आम्ही पहिल्यापासूनच सांगतोय की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे, सगळीच एकत्र बाजूने आलेली आहेत. कारण का आमच्या पाठीमागं शरदचंद्र पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष आहे, काँग्रेस पक्ष आहे, रासपा आहे. इव्हन मी सगळ्यात धन्यवाद मानतो की रिपाईने पण आमच्या इथं भाळवणी गटात सांगोला तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. मनसे आहे, वंचित आघाडी आहे, एम I am आहे, स्वाभिमानी शेतकरी संघटना आहे, प्रहार संघटना आहे, स्वराज्य पक्ष आहे, ही सगळी आलेली आहे. अपक्ष बारा उमेदवार आमच्या पाठीशी आहेत, जनता आमच्या पाठीशी आहे, पक्ष ताकदीनं आबासाहेबांच्या निधनानंतर पण पक्ष ताकदीनं पाठिंबा आहे. ही सगळी जनशक्ती एका बाजूला आहे आणि समोर आहे धनशक्ती. त्यांनी कशा पाच हजार कोटी कुठे गेले, लोकांना जर एवढा तुटी दिसत असतील तर पाच हजार कोटी कुठे गेले, ती धनशक्ती ह्या दोन दिवसात दिसेल. पण पण लोकांनी ठरवलंय, ही निवडणूक लोकांनी हातात घेतली त्यामुळे ठरवलेलं आहे की जनशक्तीच्याच बाजूने जायचं आणि निष्ठेने आणि सुसंस्कृत तालुक्याच्या दिशेनेच जायचं. जी गाडी पकडली गेली ही सगळ्यात दुर्दैव आहे. म्हणजे सांगोलाचा तालुक्याचं नाव आबासाहेबांनी एक वेगळ्या लेवलपर्यंत पोहोचवलं होतं. स्वाभिमानी निष्ठेनं काम करणारी इथली जनता होती, पक्ष होता, एक असा सुसंस्कृत तालुका होता की महाराष्ट्र राज्य त्या तुमच्या सगळ्यांचा गौरव करत होता, या पद्धतीने होतं. कारण का एक माणूस निष्कलंकित माणूस की तुम्ही अकरा वेळा विधानसभेमध्ये पाठवता, ह्या पद्धतीनं जेवढा मानसन्मान आबांचा व्हायचा त्याच्याहून मानसन्मान जास्ती इथल्या मतदारांचा व्हायचा. आणि त्यांचं एवढे आभार मानतात महाराष्ट्र राज्य की तालुक्याच्या दिशा नाही पण एक महाराष्ट्राच्या प्रत्येक प्रश्नांवर चांगल्या पद्धतीने दिशा देणारा माणूस तुम्ही अकरा वेळा पाठवण्यासाठी महाराष्ट्र राज्य अभिमानानं आबांचं नाव घेता. आणि ज्या ज्या वेळेस पक्षांची अस्थिरता होते राजकारणामध्ये, गलिच्छ राजकारण होतं, त्यावेळेस तुम्हालाही माहिती आहे की आबासाहेबांचं स्टेटस हे पूर्ण महाराष्ट्रात लागलं जातं. एक निष्ठेचं उदाहरण आबासाहेब देतात.
कालच एक प्रचाराची सांगता सभा जी सांगोल्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकात झाली, तर एकीकडं कालची जी प्रचंड गर्दी होती ही पाहून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली असं वाटतंय.
स्वाभाविक म्हणजे जनशक्ती आपल्या बाजूने आहे. मी तर म्हणतो दोन्ही उमेदवार जे ताकदीचे बरेच उमेदवार आहेत, तेरा उमेदवार आहेत, त्यातले समोरचे दोन उमेदवार जे आमच्या तिरंगी लढाईमधले जे स्ट्रॉंग दोन उमेदवार आहेत त्यांनी तर वाड्या वस्त्यांपर्यंत अजून पोचले नाही, त्यांचे तिथं पाल लागले नाही. आम्ही सांगोला तालुक्याचंच नाही, वाड्या वस्त्यांमध्येही ताकदीनं एवढ्याच ताकदीनं सभा झाल्या आणि सांगोल्यात पण ताकदीनं सभा झाल्या. चांगला हा मी तेच सांगतो, ही सगळी जनशक्ती एकवटली. आता लोकांनी निर्णय निवडणूक हातात घेऊन ताकदीनं ठरवलेलंच आहे, अजून मतदान व्हायचं पण ठरवून टाकलेलं आहे. ज्या दिवशी फॉर्म भरला त्या दिवशीच मतदान कोणाला करायचं हे जनतेने ठरवलेलं आहे.
अकरा वर्ष अकरा टर्म आमदार असलेले बबन आबासाहेब देशमुख जे आहेत, बाबासाहेब देशमुख हे आता उमेदवारीमध्ये उभा आहेत. तर पुन्हा एकदा दिमाखाने लाल बावटा आबासाहेबांच्या नातवाच्या रूपाने पुन्हा फडकेल.
निश्चित आबासाहेबांचा नातू बघण्यापेक्षा तुमच्या सर्वांचेच नातू आहेत असं बघितलं पाहिजे. माझा एकट्याचा भाऊ नाही, तो सांगोला तालुक्याच्या सगळ्यांचा भाऊ आहे, या पद्धतीने बघितलं पाहिजे. आणि ही विचारांची लढाई, ही काही व्यक्ती एका व्यक्तीची लढाई नाही आहे किंवा ही निवडणूक असते ती एका व्यक्तीची नसते, ही एका विचारांची लढाई आहे, पुरोगामी विचारांची लढाई. आणि लोकांनी ठरवलेलं आहे की जातीपातीचा किनारा न लागता पुरोगामी विचाराची जी लढाई लढते त्यांच्या पाठीमागं आपण राहायचं आहे, सुसंस्कृत राजकारणाची दिशा देण्यासाठी.
तुमच्या दोन भावांमधले मतभेद संपूर्ण राज्यभर खरं तर फेमस झाले होते. काय नक्की खरंच हे मतभेद होते का तुमचा एक राजकीय त्याच्यामध्ये डाव होता?
नाही, सगळ्या गोष्टी काही सांगण्यासारख्या नाहीत, पण आम्ही दोघं भाऊ आहेत, त्याच्यामुळं आम्ही दोघं याच घरात राहतो. आम्ही दोघांचं राहणं, उठणं, बसणं, लोकांना भेटणं एकाच घरात आहे. आमचे काही पक्षासाठी आम्ही मागच्या पाच वर्षापासून एकत्र काम करतो. पण विरोधकांनी ज्या आम आमच्यावर आमची गणितं मांडून त्यांनी जे काही खेळा करायचा प्रयत्न केला ते सगळं उलटलेलं आहे त्यांच्यावर, आणि ते तुम्हाला सगळं कळतंय या सगळ्या गोष्टी.
आबासाहेबांच्या प्रचारादरम्यानचा काय एखादा किस्सा सांगू शकता का त्या काळातला असं?
आबासाहेबांच्या प्रचाराच्या वेळेस ज्यावेळेस माझा माझा प्रचार केला त्यावेळेस आबासाहेबांचं शिस्त भरपूर असायची. म्हणजे प्रचाराच्या वेळेस आबा म्हणतील ते प्रमाण असायचं आणि नियमांचं बऱ्यापैकी सगळ्यात जास्त काटेकोर पालन व्हायचं. म्हणजे एक एक सुद्धा गोष्ट नियमात करूनच करायचे आणि एक चांगल्या पद्धतीनं वलय आबासाहेबांचं असं, म्हणजे आबासाहेब ज्या ताकदीनं बोलायचे ते थोडंसं आम्हाला आता थोडं क त्यांचा कमी वाढ म्हणजे त्यांची कमी आम्हाला जाणवते या प्रचारामध्ये, की जे ते आल्यानंतर जे वलय त्या पूर्ण भागामध्ये असायचं आबासाहेब येत आहेत म्हणून, आणि एक आदरयुक्त भीती असायची, ती तिची आम्हाला कमी वाटते. ताकदीनं आहेत, तरुणांमध्ये उत्साह आहे, त्याच्यामुळे काही गोष्टी आम्हालाही टाळता येत नाहीत. पण प्रचार हा ताकदीनं झाला, तरुणांनीच सगळ्या हातातमध्ये घेतले. आणि एक किस्सा असा सांगायचा की आबासाहेबांनी माझ्या ज्यावेळेस मी भाषण करायचो त्यावेळेस मी नवीन होतो, पण भाषणातला शब्द जरी चुकला तरी आबासाहेब ते म्हणायचे की हा शब्द असा नाही बोलायचा, असा बोलायचा आहे, हे ह्या ह्याच्या वेळेस ह्यांची नावं घेताना असं ह्या पद्धतीने नाव असलं पाहिजे, हे पूर्ण असं पूर्ण बोललं गेलं पाहिजे, ह्या गोष्टी सांगायच्या, किंवा समोर बसल्यानंतर तुमचं देहबोली कशी असली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींवर आबासाहेब काम करायचे. म्हणजे नेताने पब्लिकमध्ये कसं असावं हेही आबासाहेब ठरव, म्हणजे आबासाहेबांचे विचार इथंपर्यंत होते.
कुठेतरी कमतरता जा जाणवती त्याची.
स्वाभाविक आबासाहेबांची कमतरता तर आहेच, ती कधीच भरून नाही शकणार. म्हणजे तालुक्यामध्ये महाराष्ट्राला, तालुक्याला तर आहेच, पण महाराष्ट्राला ती कमतरता भासवते. तेवढा अभ्यास सगळ्या गोष्टींचा, साठ वर्षांच्या राजकारणामध्ये वाड्या वस्त्यांमध्ये प्रत्येक ठिकाणी पोचलेले आहेत, रस्ते न रस्ते वस्त्यान वस्त्या माहीत होत्या, महाराष्ट्राचे विषय माहीत होते, तालुक्याचे विषय माहीत होते. एवढ्या ताकदीचा माणूस म्हणजे आमच्या घराला तर आहेच, म्हणजे आबासाहेब नसल्यामुळं ते एक वरिष्ठ आम्हाला छत गेलेलंच आहे, आमचं छप्पर गेलेलंच आहे घरात. पण एक तालुक्याचं म्हणलं तरी एक वलय गेलेलं आहे ते. पण ते निश्चितपणे तेवढं नाही, आबासाहेबांनी तर हिमालय एवढं काम केलं, पण आमच्याकडून सह्याद्री एवढं तर काम होईल ही आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतोय, तेवढी ताकद आम्हाला द्यावी.
महाविकास आघाडीमध्ये खरं तर बिघाडी झाली होती, खरं तरी जागा शेकापला होती, तरी देखील शिवसेनेने तिथं आपला उमेदवार दिला. शरद पवार साहेबांनी किंवा राष्ट्रवादी नेत्यांनी इथे एखादी सभा घ्यावी असं तुम्हाला वाटलं नव्हतं किंवा तुम्ही आमंत्रित केलं नव्हतं, का आले नाहीत ते?
नाही, आम्हाला संदेशच आला होता की खासदार साहेब ती सभा घेतील, ते त्यांचे इथले माढा मतदारसंघातले ते त्यांचे सुभेदार आहेत, मग ते त्यांनी सभा घेतली. त्यांच्या इथल्या तालुक्याचा हक्काचा माणूस बाबूराव भाऊ आहेत, त्यांनी आमच्या बरोबर राहण्याची भूमिका घेतली. तर मग प्रश्नचिन्ह उभा राहत नाही की बाबा पवारसाहेबांनी हे दोन जर हक्काची माणसं जर येत असतील म्हणजे तो पवारसाहेबांचा संदेशच आहे, त्याच्यामुळे दुमत असायचं नाही. आणि ह्याच्या आधीही आम्ही तालुक्यामध्ये राजकारण करत असताना आत्तापर्यंतच्या निवडणुकीमध्ये कधी आठवले साहेब सोडले तर कोणीही राज्य पातळीचा नेता इथल्या निवडणुकीला शेतकरी कामगार पक्षाच्या सभेसाठी कधीच आला नाही, म्हणजे इतिहासच तो आहे. आणि आम्ही ते बोल म्हणजे त्यांची त्यांचीच प्रचार एवढे आहेत, त्यांच्याच उमेदवार एवढे उभे आहेत, तर त्यांना तिथं वेळ देणं स्वाभाविक, त्यांना न्याय देणं तिथं गरजेचं आहे. आम्ही आमच्याही पक्षाध्यक्षांना कधी निव प्रचारासाठी इथेही बोलवत नाही. ताकदीनं तुम्ही बघितलं असेल की एवढा वेळ कमी पडतो की एवढे वक्ते आहेत आणि एवढे सुंदर वक्ते तयार झाले सांगोला तालुक्यामध्ये की वेळ कमी पडतो आपल्याला. तर असं नाही की त्यांचा अवमान किंवा त्यांचं काही त्याच्यामध्ये दुमत असायचा नाही, तो विषय विषय आम्ही आम्ही वैयक्तिक नाराज नाही आहे.
तुम्ही नाराज वगैरे महाविकास आघाडीवर नाही विषय,
तो एका पक्षाचा निर्णय आहे, तोही त्यांची दिशाभूल करून उमेदवारांनी इथला दिशाभूल करून त्यांनी घेतलेलं तिकीट आहे. नाराजगी असायचं काही कारणच नाही, महाविकास आघाडीचा नाराज असायचं काही कारण नाही. त्यांनी त्यांचं पक्षाला वाटलं की तिथं उमेदवार असावा, पण ती दिशाभूल केली. राजकारणाची जर मागच्या वेळची गणितं जर बघितली असती तर आता कदाचित त्यांनी तो निर्णय घेतला नसता.
तरी सुद्धा टीका करणं कितपत योग्य? संजय राऊतांनी काल टीका केलेली तुमच्यावर, बी टीम आहे म्हणून, म्हणजे होय ना कारवाई
नाही, बी बी टीम आहे. आता संजय राऊतांवर मी टीका करणं एवढा मी मोठा नाही, पण यदा कदाचित त्यांची ही दिशाभूल काय केली असावी तिथल्या उमेदवारांनी, जे त्यांचे उमेदवार उभे राहिलेले आहेत. बी टीम आता मी सगळी सविस्तर विश्लेषण केलं, जर ते पंधरा दिवसापूर्वी त्यांच्याबरोबर मांडीला मांडी होते, ते हक्कानं सांगत होते ते उमेदवार हे आमचेच आहेत, काळजी करू नका, ते आमच्याकडे परत येतील, घरवापसी होईल, एवढ्या हक्काने म्हणत असतील तर यदा कदाचित त्यांनीच पाठवलं असेल महाविकास आघाडीला त्रास देण्यासाठी, तर ही असावं शकतं.
काय कार्यकर्त्यांना काय आव्हान करता तुम्ही आज?
कार्यकर्त्यांना आता खूपच कमी वेळ आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांना आवाहन करेन की रात्रीचा दिवस करून देवळात तेल टाकून सगळ्यात जास्तीत जास्त मताधिक्य मतदान करून घ्या. आपल्या बाजूचे मत शेवटच्या पाच वाजेपर्यंत सहा वाजेपर्यंत जी काही वेळ आहे शेवटची, त्यांना ताकदीनं तुम्ही मतदान करून घ्या. आणि त्यांनी आधीच ठरवलेलं आहे, त्यामुळं एक चांगला आपल्या सगळ्यांना सामाजिक घटक म्हणून सगळ्यांना चांगल्या पद्धतीनं महिला असतील, ज्येष्ठ मंडळी असतील, तरुण वर्ग असेल, दीनदलित असतील, शेतकरी वर्ग असेल, कामगार वर्ग असेल, सगळ्यांनाच आश्वासित करतो की भविष्यामधल्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये कुठल्याही विषयावर अंतर पडेल असं आमच्याकडून हात नाही होणार. सगळ्या विषयांवर, शेतकऱ्यांचे असेल, दूध प्रश्न असेल, चारा छावणी असेल, विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचे असेल, शिक्षणाचे प्रश्न असतील, या याच्यावर पहिल्यापासूनच काम केलं. महिला सुरक्षिततेचं असेल आणि मागच्या पाच वर्षात जो खंड पडला आहे तो निश्चितपणे ताकदीनं आम्ही हे पुढं नेऊ, जो काही खंड पडला. आणि जातीचा किनारा कधीही कुठल्या राजकारणाला देऊ नये. कधी आपण आजारी पडलो तर आपण कधी जात बघून डॉक्टर निवडत नाही. त्यामुळं जे आपल्या मतदारसंघाला जे रोग लागला आहे त्याला चांगल्या डॉक्टरची गरज आहे. त्यामुळं निश्चितपणे चांगल्या डॉक्टरच्या आपल्या उमेदवाराच्या पाठीमागे राहण्याची गरज आहे. चार तारखे वीस तारखेला चार नंबरचं बटन डॉक्टर बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख यांच्या समोरच्या शिट्टीचं बटन दाबून तुम्ही प्रचंड बहुमत आशीर्वाद असा द्यावा ही विनंती करतोय.
महिला सुरक्षेसाठी तुम्ही काम केलं म्हणून सांगता, मात्र विरोधकांनी लाडकी बहीण योजनेचा मोठ्या प्रमाणात प्रचार केला आहे.
हां
अनेक महिलांना दीड दीड हजार रुपये देखील मिळालेले आहेत.
हां
महिला देखील उत्स्फूर्तपणे त्यांच्या सभेला असतात.
हां लाडकी बहीणला पंधराशे रुपये दिला ह्याच्यामध्ये दुमत असायचं कारण नाही.
कसं बघताय याच्याकडे?
त्यांनी दिलेत एका बाजूला पंधराशे रुपये, त्या योजनेलाही काही विरोध नाही. पण ज्या अर्थी तुम्ही पंधराशे रुपये महिलांना देता, दुसरीकडे किराणा मालाच्या गॅसच्या किमती वाढवता, आमच्या लाडक्या भावाचा खिसा कापायचं काम करता. आणि जगाच्या पाठीवरची पहिली योजना आहे. एखादी योजना असेल, कॉन्ट्रॅक्टरला विचारा की त्याचा रोड बनल्यानंतर किती महिन्याने पैसे त्याला वर्गवतात, की त्याला त्या चपला दिसतात पण ते तिथं त्याला पैसे मिळत नाही, त्याच्यात अजून टक्केवारी त्याला द्यायला लागते. एखाद्या डॉक्टरला विचारा की एम जे पी जी आयच्या माध्यमातून ट्रीटमेंट झाली किंवा ऑपरेशन झालं तर त्याला किती महिन्यानंतर पैसे देतात. कारण का शासन दरबारी पैशाची कमतरता असल्यामुळे ते म्हणते तुम्ही आधी घाला, मग तुम्हाला टप्प्याटप्प्याने कराच्या माध्यमातून जे येते ते तुम्हाला देऊ. पण फक्त महिलांचं मत विकत घेण्यासाठी महिला सुरक्षिततेच्या नावाखाली तुम्ही योजना आणली, पण महिलांचं मत विकत घेण्याचं काळं काम तुम्ही केलं आणि पुढच्या महिन्याचे पैसे काढलेत. म्हणजे म्हणजे आपल्या दरबारी पैसे नसताना तुम्ही पुढच्या महिन्याचे पैसे काढले आणि अशा पद्धतीचं महिला सशक्तीकरण होऊ शकत नाही. महिला सशक्तीकरणासाठी ठोस पावलं आबासाहेबांनी उचलली होती. रोजगार हमीच्या माध्यमातून अडीच रुपये मिळायचे महिलांना, पुरुषांना तीन रुपये मिळायचे. त्यावेळेस इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या, त्यावेळेस सोलापूरला जाऊन तिथं बंड केला होता की महिलांना पण तीन रुपये मिळायला पाहिजे, त्यांनीही तेवढंच उन्हातान्हात काम करत असतील तर त्यांनाही तीन रुपये, त्यांना तीन रुपये त्या सभेत घोषित करावं लागलं आणि त्या पद्धतीनं महिला सशक्तीकरणाचं काम केलं. परत महिला सुतगिरणीसारखी संस्था उभी केली, त्याच्या माध्यमातून महिला कामगार, महिला संचालक असं महाराष्ट्राला दिशा देण्यासाठी आबासाहेबांनी काम केलं. आता तर महिला सुशिक्षित आहेत, काम करतात, रोजगार आहे, या पद्धतीनं आता ठीक आहे. पण त्या काळात आबासाहेबांनी अशा ताकदीनं संस्था उभी करून महाराष्ट्राला दिशा दिली की महिला सशक्तीकरणासाठी कसं काम करावं. पवार साहेबांनी पण सैन्यामध्ये महिलांना ही करू संधी दिली, महिलांचं आरक्षण पवार साहेबांनी हे केलं. हे या पद्धतीनं ताकदीनं महिला सशक्तीकरणासाठी ठोस पाऊल उचलले. हे फक्त महिलांचं मत विकत घेण्यासाठी फक्त निवडणुका समोर आलेत म्हणून काम.
आबासाहेबांच्या पश्चात तुमची पहिली निवडणूक आहे. दोन्ही समोर मातब्बर आहेत, एक विद्यमान आमदार आहेत, दीपक आबा देखील त्यांनी तुमच्याबरोबर काम केलेलं आहे.
हां.
कसं यांचं आव्हान किती वाटतं तुम्हाला?
आव्हान आम्हाला जास्ती वाटत नाही. आमचं जे काही एक लाख मतदान आहे त्याच्यामध्ये अजून आता नवीन वाढ पण झालेली आहे, त्याच्यामध्ये जवळपास एक लाख पंचवीस हजाराचा मतदान आमच्या पाठीमागे ताकदीने आहे. शेवटी त्यांनी उभारले, त्यांनी त्यांच्यासोबत होते, दोन्ही उमेदवार एकत्र होऊन तेवढं लढले होते. आज ते विरोधात लढतायत, चांगल्या पद्धतीने आम्हाला आमचा एक गट्टा ताकदीने होईल.
विजयाची कितपत खात्री आहे आणि किती मताधिक्याने आपण निवडून येतो?
नाही, शंभर टक्के हा शेतकरी कामगार पक्षाचा विजय असणारच आहे. फक्त किती लीडनं हा प्रश्न आहे, ते येणाऱ्या तेवीस तारखेला कळेल. चालतंय, आभार.
धन्यवाद. ओके.